Shri Swami Samarth. Shri Gurudev Datta. नमस्कार. पैशांची गरज आहे, कोणीही मदत करत नाही. हा एक शब्द फक्त फक्त एकदा बोला आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला पैसे मिळतील. आर्थिक संकट तुमच्या जीवनामध्ये आहे तर निश्चितच स्वामींचा एक उपाय सांगणार आहे. स्वामी समर्थ महाराजांवर ज्यांचा विश्वास आहे त्यांनीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि स्किप न करता पहा, म्हणजे बारीक बारीक गोष्टी आहेत त्या तुम्हाला समजून येतील. ज्यांचा विश्वास नाही आहे त्यांनी अगदी व्हिडिओ सोडून गेले तरी चालेल. त्यांनी काही कमी टाकले आत्ता दादाला काही फरक पडणार नाही, कारण जेणेकरून प्रामाणिकपणे अनेक लोकांना सळाचे अनुभव येत आहेत, अनेक लोकांची कामं बनत आहेत. जर मी उपाय सांगतो आणि पुढच्या जीवनामध्ये जर सकारात्मक रिझल्ट दिसत असेल तर निश्चितच त्याचा आनंद मला आहे. जी दुष् दुष्कृत्य करणारे लोक आहेत, ते रक्षा सुट्टी लोक आहेत, जे वाईट कर्म कर करतात त्यांच्याकडे पाहण्यासाठी मला वेळ नाही. तर अशा लोकांना बिनधास्त सांगणे, तुम्हाला काय कमी टाकायचे टाका. जर माहिती आवडली तर अनेक लोकांना शेअर करा. जर तुम्हाला प्रामाणिकपणे वाटते की स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण खरोखर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ म्हणून मंत्र टाका. नवीन कोण असेल त्यांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून दादाच्या येणाऱ्या आहे जे नवनवीन कंटेक्स व्हिडिओ आहे तुम्हाला सर्वात आधी नऊ तुम्ही ह्याद्वारे तुम्हाला सगळ्यात आधी पाहायला भेटेल. तर अनेक वेळा काय होतंय की संकटे येतात आणि या संकटामध्ये अनेक लोक आपल्याला सोडून जातात आणि आपले जवळचे ज्यांच्यावर आपला पूर्ण विश्वास असतो, आपल्याला माहीत असतं माझं काम काम आहे, माझा असते भाव आहे किंवा माझा चुलता भाव आहे, मला वेळ संकटामध्ये मला नक्की साथ देईल. पण अशा काय होतं की या लोकांना आपल्या आयुष्यभर सांभाळतो.
पापण्यांना वेळ मदत करत असते. कळल्यावर वेळ हॅलो कसबसे होऊन जातात. ते लोक आपला फोनही उचलत नाही, मोबाईल स्विच ऑफ करतात. मग अशा लोकांकडून आपल्याला मदत घ्यायची नाही. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगेन, जर आपल्याला मदत कुणाची पाहिजे तर ती मदत पाहिजे महाशक्तीची. ज्या महाशक्तीने जर एकदा फक्त हात हातावरती केला, आयुष्यामध्ये आपल्याला कोणापाशी हात लावायची वेळ येणार नाही. म्हणून तुम्हाला सांगतो, जर तुमचं या जगामध्ये सगळं असेल तर हे स्वामी समर्थ महाराज स्वामी आहे, दत्त आहे. जगामध्ये कोणीही कुणाचं नाही. वेळ आणि लोक अक्षरशः आपल्यापासून दूर होतात आणि लोक आपल्याकडे आहे म्हणून आपली हवा करतात, आपल्याला मागे पुढे ठेवतात. पण ज्या वेळेस आपल्यावर खरंच वेळ येत असते त्यावेळेस अक्षरशः हीच लोक आपल्या अपमान करण्यासाठी येतात, आपल्यावर हसण्यासाठी आपल्याला येत असतात. मग अशा लोकांपासून आपण सावध झाले पाहिजे. कोण आपले कोण परक याचं आपण निरीक्षण केले पाहिजे. आपण आपल्या जीवनामध्ये आता अभ्यास केला पाहिजे. मग जे लोक गोड गोड तोंडावर बोलतात त्यांच्यापासून तर आपण चार हात लांब राहिले पाहिजे. अक्षरशः सांगण्यामध्ये लावा, लोकांमध्ये राहण्याची वेळ तुम्हाला येणार नाही. तर आता सुंदर असा उपाय स्वामी समर्थ महाराजांचा सांगतो. मुळेला आहे किंवा आलेला आहे, अशा वेळेस काय करायचं? आता पैशांची गरज आहे, त्यामुळे सर्वात मोठा पैसा हे देवांपेक्षाही आजकाल लोक पैशाला देऊ लागले आहेत. मग कशाला कळणार? तर निश्चित आपण एक सुंदर उपाय केला पाहिजे. आता कोणत्याही दिवशी तुम्हाला गरज पडली तर एक छोटासं काम करायचं आहे. एक नारळ, दोन नारळ तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांना तुम्हाला वायफळ यानंतर तुम्हाला स्वामी समर्थ म्हणा आहे, स्वामी आहे, हे दत्त आहे, मी तुझा दास आहे, मी तुझी दासी आहे, मी तुझा मुलगा आहे, मी तुझी मुलगी आहे. भगवंत माझ्या जीवनामध्ये आमच्या अडचणी आलेले आहे, मला सगळे लोक दूर करतात, माझ्या वेळेमध्ये लोक मला मदत करत नाही. अक्षरशः अनेक लोकांना मी वेळेमध्ये मदत केलेली आहे. पण आज माझ्यावर वेळ आहे आणि सगळे लोक माझ्यावर लुट उलटलेत, लोक अशा पसार झाले आहेत. पण मला माहीत आहे माझ्या हक्काचा माणूस किंवा माझ्या हक्काचा जवळचे जे नातं आहे ते म्हणजे तू आहेस. हे स्वामी आहे, माझा प्रचंड विश्वास आहे. श्री स्वामी समर्थ.